प्रिया आज माझी नसे साथ द्याया, नको धुंदवारे, नको चांदण्या, प्रिया आज माझी नसे साथ द्याया. फुले सान झेलू तरी भार होतो, पुढे वाट साधी तरी तोल जातो. कुणाला कळाव्या मनाच्या व्यथाया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, नको धुंदवारे, नको चांदण्या या, प्रिया आज माझी.
वा वा, क्या बात. छान बोललात, पण जे बोललात ते कारण मार्मिक होतं त्याच्यामध्ये. बहिणीचा एक विषय छान झाला आणि आई वडिलांचे संस्कार, शिक्षण फार महत्त्वाचं.
कारण की मला सांगितलं ना, माझे वडील एज्युकेशन ऑफिसर, माझी आई, आम्ही आठवीत असताना आईने एम ए केलेलं आहे माझ्या, म्हणजे बी ए बी एड होती ती, पण एम ए तेव्हा केलं तिने. तिला काय गरज नव्हती, ए नोकरी करत होती, सगळं होतं, म्हणजे काय एम ए केलंच पाहिजे त्याच्यावर तिचं काय अवलंबून होतं असं काय नाही, पण शिक्षणाची आवड. की सिरियल कसं असतं, आ आहे आली गेली संपली, सिनेमा राहतो. काही काही चित्रपट कसे असतात, जसं उंबरठा, तसं काहीतरी मला एक चांगली भूमिका करावी अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे.
हां हां
तर आणि मला माहिती आहे की मी ज्या ज्या इच्छा मी केल्या त्या त्या फलद्रूप झाल्या, तर मी ती त्या शक्तीला मी आई म्हणते, तर ती आई बसली आहे तिथे, ती ती मला माझ्याकडनं ते काम करून घेणार.
करेक्ट.
तो तो सिनेमा मी करीन आणि माझ्या हातून लिखाण व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण लिखाणाचं बाळकडू माझे वडीलही उत्तम कवी होते, त्यांनी लोकांच्यासाठी नाही कधी ते त्यांनी पब्लिश केलं नाहीत, कविता प्रकाशित केल्या नाहीत, त्याला व्यक्त करण्याचं एक माध्यम म्हणून त्यांनी खूप त्यांच्या कविता आहेत, त्यांचं विपुल लिखाण आहे, ते उत्तम प्रवचनकार होते, खूप सुंदर प्रवचन करायचे ते.
आवड म्हणून लिहिलंय.
तर प्रवचन तर मला नाही जमणार, कारण माझी तेवढी आध्यात्मिक बैठक नाही जी त्यांची होती. आध्यात्मिक बैठक त्यांची इतकी होती की ती खूप वरच्या पातळीपर्यंत ते पोचले होते, वरच्या लेव्हलपर्यंत. त्या तेवढ्या पायऱ्या मी कदाचित नाही चढू शकणार. ललित लेखन ज्याला म्हणतो ना, ते करण्याची माझी इच्छा आहे. पुढे मागे आळशीपणा सोडून मी ते कधीतरी हातात लेखणी घेऊन करावं अशी माझी माझ्या घरच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि ते मी कधीतरी करीन असं मला वाटतं.
रोहिणी निनावे आणि शमा निनावे, नणंद भावजया.
हो.
आता कसं नातं आहे तुमचं?
लोकांना सांगितलं नाही तर कळणार पण नाही की आम्ही नणंद भावजं आहोत.
हो, मलाच माहीत नाही तुम्ही.
लोकांना तर आम्ही बहिणीच वाटतो.
हो.
आणि खरं सांगायचं तर आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. एक तर आम्ही समवयस्क आहोत. तिचं पण हे क्षेत्र आहे, माझंही हे आहे, त्यामुळे विषय आमचे खूप कॉमन आहेत. आम मुख्य म्हणजे विचार करण्याची पद्धत आमची खूप सारखी आहे. म्हणजे आमच्या आवडीनिवडी खूपशा मिळत्या जुळत्या आहेत. आणि एक दृष्टिकोन असतो ना एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा, तो आमचा पुष्कळ वेळाला सारखा येतो. त्यामुळे आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. म्हणजे लोकांना थोडंसं पोटातही दुखतं आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत ह्याबद्दल, <laughs> की असं कसं नणंद भावजय असं चांगलं इतकं कसं पटतं. कारण तर मी खूप क्वचित कुठे पार्टीला जाते, पण जेव्हा जाते तेव्हा रोहिणीबरोबरच जाते.
अच्छा. तुमचा अभिनय सगळ्यांनाच आवडतो, पण त्या व्यतिरिक्त तुमचे छंद काय आहेत?
वाचन.
वाचन.
मी कोणी एकेकाळी दिवसाला कमीत कमी दोन तीन पुस्तकं वाचायचे.
हो.
हो. आता जरा हल्ली तेवढं वाचन होत नाही, कारण डोळे थकतात आता. पूर्वी कसं एका बैठकीत पूर्ण पुस्तक वाचून काढायचो, आता नाही होत तसं. थोड्या वेळात असं वाटतं की नाही थोडं थांबलं पाहिजे. म्हणजे चष्मा लागल्यापासून थोडं वाचन कमी झालं. तुम्हाला सांगायचं म्हणजे मी आणि दिदी, माझी आई तेव्हा एम ए करायची म्हटलं ना, आम्ही आठवी मी आठवीत असताना आईने एम ए करायला घेतलं. तर आई दादर, आम्ही दादरला राहायचो, दादर सार्वजनिक वाचनालयात आईची मेंबरशिप होती. दोन मेंबरशिप होत्या, कारण आईला कधी रेफरन्सला काही पुस्तकं लागल्या तर वगैरे. आम्ही दोन पुस्तकं शाळेत ना पावणे पाचला आमची बालमोहन सुटायची, पाचव्या मिनिटाला आमचं घर, घरी जायचं, हात हातपाय धुवायचे, कपडे बदलायचे, काहीतरी खायचं, कारण आई शाळेत असायची, खायचं आईने करून ठेवलेलं, लगेच पुस्तकं घ्यायची, तडक दासावात जायचं, दासावा म्हणजे दादर सार्वजनिक, दोन पुस्तकं घेऊन यायची, एक तिने वाचायचं, एक मी वाचायचं. माझं वाचून झालं की मी तिला द्यायचं, तिचं मला वाचायचं. तोपर्यंत आईचा स्वयंपाक वगैरे जाऊन रात्रीचं जेवण व्हायचं, मग जेवायचं, मग अभ्यास करायचा. अशी दोन पुस्तकं आम्ही रोज वाचायचो, मी आणि माझी बहीण. आणि आईमुळेच, नाहीतर त्या काळात खरं म्हणजे त्या वयामध्ये न कळणारी पुस्तकं होती ती मला, गांधी हत्या आणि मी वगैरे ही पुस्तकं मी तेव्हा वाचलेली आहेत. सावित्री हे पुशी रेग्यांचं पुस्तक मी त्या त्या काळी वाचलेलं आहे. माझं खूप आवडतं पुस्तक आहे ते आज आजच्या घडीलाही.
हो ना.
पण ते आईमुळे आमचं वाचन, पुशी रेगे त्या कोण आहेत हे तेव्हा कळलं.
हां.
मर्ढेकर आईला अभ्यासाला होते मर्ढेकर, त्यामुळे आईकडे मर्ढेकर होते म्हणून मर्ढेकर वाचलं.
अच्छा.
नाही तर त्या वयात मर्ढेकर करण्याचं वय नव्हतं माझं.
बरोबर.
सातवी आठवीत कुठे करतात हो मर्ढेकर, नाही कळत. चित्रम खानोलकर काय, आरती प्रभू काय, तेव्हा नाही कळत तुम्हाला.
खरं आहे.
पण ती वाचायची आवड तिथे लागली. काहीतरी हे वेगळं आहे, वाचलं पाहिजे, समज काय म्हणजे आपल्याला कदाचित त्यावेळेला त्या गोष्टी समजल्या नाहीत, पण आपल्याला काहीतरी वाचतोय एक अनुभूती वेगळी असते ती.
अगदी अगदी.
आता तेव्हा वाचलेली सावित्री आणि आज वाचलेल्या सावित्रीमध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे.
हो हो.
तेव्हा मला काही गोष्टी कळलेल्याच नसतील, मूर्खच होते मी, बावळटच होते. आज मला त्यातले बिटवीन the lines संदर्भ आज समजू शकतात.
आम्ही लहान असताना आम्ही वाचणार नाही कारण ते इंग्लिश आहे, तर ते रोज आम्हाला त्यातला एक पार्ट इंग्लिशमध्ये वाचायचे आणि त्यात मराठीत आम्हाला समजावून सांगायचे. ते केवढी मोठी जाडी कादंबरी होती, वर्षभर आम्हाला ते पुस्तक त्यांनी वाचून दाखवलं, ॲटलास श्रग.
हो.
ते असे संस्कार तुमच्या कळत नकळत तुमच्यावरती होतात ना वाचनाचे.
खरंय.
त्यामुळे वाचन माझा स्थायी भाव होता. हातात पुस्तक, शेजारी काहीतरी चिप्स आणि एक तंगडा वरती कुठेतरी सोफ्यावर टाकून, हे माझी कायम फेवरेट पोज होती माझी.
काय
हा अभ्यासाचं नाही पण ही पुस्तकं.
खूप छान.
आणि रंगभूमीचं म्हणून मी म्हटलं की माझे वडील नाटकात काम करत होते, त्यामुळे रंगभूमीशी पहिल्यापासनं एक जवळीक होतीच. म्हणजे मी लहानपणापासनं रंगभूमी बघत आली असल्याकारणाने मला त्याची ओढ आणि आवड तर होतीच. माझे वडील एज्युकेशन ऑफिसर होते बी एम सीमध्ये, पण व्यावसायिक नाटकांमध्ये पण ते काम करत असत. विनायक जोशी त्यांचं नाव. त्यांनी खूप नाटकं केली. घेतलं शिंगावर, सुंदर मी होणार, होनाजी बाळा, अखेरचा सवाल, खूप नाटकं केली त्यांनी.
तुमचं बालपण कुठलं मग?
मी दादरची, बालमोहन विद्या मंदिरची.
हो, वा वा.
<laughs> आणि माझी आई पण शिक्षिका होती साधना विद्यालयामध्ये. ती प्रिन्सिपल होती आणि सर्वोत्कृष्ट शिक्षिका म्हणून तिचा राष्ट्रपती पुरस्काराने गौरव झालेला आहे. माझी बहीण पेडियाट्रिशियन आहे, ती पण उत्कृष्ट अभिनेत्री होती. ए एक काळ असा होता की ती जी एस मेडिकलमधून आणि मी रुईयामधून, असं एकाच वेळेला आम्ही कॉम्पिटिशनमध्ये असायचो.
अच्छा.
ती तिच्या कॉलेजमधनं आणि मी माझ्या कॉलेजमधनं. ती पण अगदी हरहुन्नरी माझी बहीण, सतार वाजवते, अजूनही गाणं शिकते. ती रत्नागिरीला प्रॅक्टिस करते.
अच्छा.
ती लहान मुलांची स्पेशालिस्ट आहे. तिचं हॉस्पिटल आहे. माझे मेहुणे पण डॉक्टर आहेत, ते सर्जन आहेत. माझा नवरा आर्किटेक्ट आहे. आमच्या घरामध्ये शिक्षणाचं महत्त्व पहिल्यापासून खूप अधोरेखित केलं, त्याच्यामुळे सगळेच जण, माझी नणंद डबल एम ए आहे, दुसरी नणंद माझी पी एच डी आहे, माझा नवरा पी एच डी डॉक्टर आहे, माझी मुलगी पी एच डी डॉक्टर आहे, माझा जावई आमचे लॉयर आहेत, एल एल बी आहेत.
हो. नणंदबाई. हां, ते बोल.
म्हणजे घरामध्ये शिक्षणाचं आहेच.
उच्च शिक्षित सगळे. हो.
हां, मोठ्या नंडेचे मिस्टर सी ए आहेत. नाही, शिक्षणाचं महत्त्व मी अगदी अधोरेखित करून सांगेन, तुमचं शिक्षण कधीही वाया जात नाही. माझं प्रेरणास्थान माझे आईवडील. पाणी आलं माझ्या डोळ्यात. वडील नाही आहेत आता माझे,
अच्छा.
यंदा आठ वर्ष होतील त्यांना जाऊन.
हो का?
पण माझ्या आईवडिलांनी, आम्ही दोघी बहिणी, मी आणि माझी दीदी, माणूस म्हणून जर मी काही चांगली असेल तर त्याचं सगळं श्रेय माझ्या आईवडिलांना आहे. खूप छान संस्कार केले त्यांनी आमच्यावरती. माझी बहीण डॉक्टर आहे, शाळेत कायम पहिला नंबर, कायम सगळ्या तुकड्यांमध्ये पहिली डॉक्टर आहे ती, हुशार आहे याच्यात काही वादच नाही. मी म्हटलं मला आर्ट्सला जायचं आहे, काही हरकत नाही आर्ट्सला जा. ती रुपारेलला आहे, म्हटलं मला रुईयाला जायचं आहे. <laughs> कारण ते माझं कसं असायचं, शाळेमध्ये ती मोठी मी लहान, आणि ती इतकी हुशार, असं व्यक्तिमत्व असावं असं वाटावं अशी की हेवा वाटावा अशी, तर त्याच्यामुळे, आणि मी थोडीशी बंडखोर बंडखोर, त्याच्यामुळे अभ्यास फक्त, म्हणजे माझी बहीणही फक्त अभ्यासू होती असं नाही, पण तिच्यापेक्षा अभ्यासात जरा आळम टळम केली तरी चालायचं मला.
अच्छा. अच्छा.
तर मग मला सारखं ऐकायला लागलं, अगं काय तू मेधाची बहीण ना, ती बघ. तर मी मला असं झालं होतं की कॉलेजमध्ये मी जाईन ना तेव्हा मला कोणी असं म्हटलं नाही पाहिजे मेधाची ना बहीण तू, ती रुपारेलला गेलं आपण रुईयाला जायचं. तिथे लोकांनी म्हटलं पाहिजे सीमाची ना बहीण तू.
छान.
म्हणून मी केवळ रुईया रुईयाला गेले, केवळ ती रुपारेलला आहे म्हणून मी रुईयाला गेले. ती सायन्सला गेली, मी आर्ट्सला गेले. विषयाचं सुद्धा साधर्म्य नको. पण खरोखरच म्हणजे माझ्या बहिणीचं मला कधी लहानपणापासून मैत्रिणीची गरजच नाही लागली. एक तर ती इतकी शांत समंजस, म्हणजे एका मोठ्या बहिणीमध्ये असावेत ते सगळे गुण तिच्यामध्ये ओतप्रोत भरलेले आहेत, म्हणजे अतिशयच. आणि खूपच मृदुभाषी आणि म्हणजे सगळ्या विषयातली तिला गती, म्हणजे ते असं कुठलंही क्षेत्र नाही आहे तिला वर्ज्य की ते ज्याच्यात तिने, ती लिहिते सुंदर, ती कविता सुंदर करते, ती अभिनय करत होती, म्हणजे हेवा म्हणून म्हटलं हेवा वाटावा अशी होती ती. पण त्यामुळे मी म्हणलं नको नको आपण दुसरे आपण दुसरीकडे जाऊ. आणि ती असल्या कारणाने, अशी ती बहीण असल्या कारणाने ती कायम ऑब्व्हियसली मला सांभाळतच आली असणार. म्हणजे आमच्यात आज तागायत कधी भांडण झालं नाही याचं सगळं श्रेय शंभर टक्के तिलाच असेल. कारण तिने कधी मी एखादी गोष्ट हवी म्हटल्यानंतर म्हटलंच नसेल की मला हवे, तुला हवे घे. भांडण कधी होणार, मी म्हटलं मला हवे आणि ती म्हणते मला हवे, तो होणार ना.
हो.
मी म्हटलं हा मोबाईल हवा, ओके घे, तुझी वही मला हवे घे.
झालं.
त्यामुळे त्यामुळे मला कधी दुसऱ्याबरोबर जाऊन की बाबा मला खूपच त्रास होतोय बघ ना ही काही देतच नाही, अशा काही मला बहीण मला कधी मैत्रिणीची गरजच नाही वाटली. माझ्या आवडीच्या क्षेत्रात मी काम केलं, मला वकील व्हायचं होतं, मी वकील झाले, चार वर्ष मी वकिली केली, म्हणजे तोही अनुभव घेऊन झाला. असं नाही की वकील व्हायचं होतं पण बाबा तसं नाही आलं, तेही झालं. अभिनय करायचा होता, अभिनय करायचा, पिक्चर पिक्चर केला, O T T O T T केला, नाटक नाटक केलं, दैनंदिन मालिका, दैनंदिन हिंदी, मराठी, काय राहिलं म्हणजे?
हो.
जे जे करायचं असेल आयुष्यात एखाद्याला ते ते मी सगळं केलं आणि अगदी विनासायास केलं. तिने आपल्याला जे दिलंय तेही काही कमी नाही आहे.
हो.
ते इतरांनी आयुष्यात आपला हेवा करावा त्याच्यापेक्षाही जास्त आयुष्यात मिळालं. आता आज तुम्ही माझं घर बघताय, एवढं मोठं घर आज मुंबईत कोणाकडे असेल सांगा मला.
हो. हो.
आज नवऱ्याने बांधलं ना माझ्यासाठी एवढं मोठं घर.
ताई, आपल्या गप्पा खूप छान झाल्या खरं तर आज. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
मला पण.
तुमच्यासारख्या लोकांना भेटणं खरंच माझं भाग्य आहे, मी असं समजते. तर जाता जाता मी विचारेल की प्रेक्षकांसाठी तुम्ही काय सांगाल?
प्रेक्षक रसिक म्हणजे आमचे मायबाप, त्यांच्याशिवाय आम्ही कोणीच नाही. त्यांनी आम्हाला पाहिलंच नाही, आमचं कौतुक केलं नाही, आमच्यावर टीका केली नाही, तर आमच्या सगळ्या कामाचा लेखाजोखा शून्य आहे. मायबाप रसिक म्हणतात तेच खरं आहे. मायबाप रसिक अशीच माझ्यावरती माया राहू द्या, अशाच शुभेच्छा तुमच्या राहू द्यात आणि असाच पाठिंबा सदैव माझ्या पाठीशी असू द्यात. आणि मी सगळ्यांना आग्रहाने विनंती करीन, filmy Marathi K M W channel like आणि सबस्क्राईब नक्की करा.